नमस्कार, आज आपण छान अशी सुंदर चवदार लागणारी कुरडईची सुकी भाजी कशी करायची ते पाहूयात. यासाठी ह्या साधारणतः दहा बारा कुरडया घेतल्या आहेत. तर ह्या पाण्यात आपल्याला थोडा वेळ भिजत घालायच्या आहेत. साधारणतः अर्धा ते पाऊण तास आपण पाण्यात ठेवूया. त्याप्रमाणे तर मी पाणी टाकलेलं आहे याच्यात. इथे दोन लहान आकाराचे कांदे कापून घेतले आहेत आणि मिरच्या दोन लाल मिरच्या घेतल्या आणि थोडंसं आल्याचा तुकडा घेतला. तर फक्त ही मिरची आणि आलं एवढंच आपल्याला मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आहे. मिरच्या हिरव्या पण वापरू शकता, पण हिरव्या मिरचीपेक्षा ना कुरडईचं आपण जेव्हा भाजी करतो सुकी त्यावेळी लाल मिरचीने अधिक चांगली चव येते. वाटताना आल्याचे तुकडे करून घेतले आहेत. कढईत तेल तापत ठेवलं आहे. आपली छोटी जी तेलाची पळी असते याप्रमाणे ही साधारणतः एक सव्वा पळी टाकली आहे तेल, सव्वा याप्रमाणे वाटण तयार आहे. तेल तापलं आहे, आता मोहरी टाकूया थोडीशी आणि जिरे टाकूया चमचा भर. आता आपल्याला हे वाटून घेतलेलं मिरची आणि आलं टाकायचं. मिरचीच्या आधी कांदा टाकायला होता, टाकायचा होता पण राहिला माझ्याकडून, तो मी आता टाकते. खरं तर आधीच टाकायचा होता. परतून घ्यायचा आता कांदा छान. थोडंसं मीठ टाकूयात कांद्यावरती, म्हणजे कांदा लवकर परतला जातो. अर्ध्या तासानंतर हे पाणी काढून टाकलेले निथळण्यासाठी चाळणीत ठेवले आहे हे कुरडई. कांदा परतून झाला आहे आपला. आता आता टाकायची आहे आपल्याला अर्धा चमचा हळद. आता हे छान ह्याच्यात हळद टाकल्यानंतर हे कुरडईचा जे भुगा आहे तो टाकून छान परतून घ्यायचं साधारणतः दोन तीन मिनिटं. आधी थोडंसंच मीठ टाकलं होतं, तर आता आपल्याला जेवढं आवश्यक आहे तेवढं मीठ टाकून घ्यायचं आहे याच्यात. छान मिक्स झाल्यावर मंद आचेवर आपण त्याच्यावरती झाकण ठेवू शकतो आणि वाफेवरती ते छान शिजतं. आता मी इथे अद्रक टाकला आहे, तर तुम्ही लसूणसुद्धा घेऊ शकता अद्रकच्या ऐवजी. आणि मिरची तिखट असल्यामुळे मी दोन टाकले आहे, तुम्ही आवश्यकतेनुसार वापरू शकता. दोन मिनिटानंतर झाकण काढले आहे. आता आपली ही भाजी तयार आहे. आता आपण त्याच्यावरती बारीक चिरलेली कोथिंबीर टाकूयात आणि सर्व करूयात.